नाशिकमधल्या मुजोर रिक्षा चालकाचा व्हिडिओ साम टीव्हीनं दाखवला होता आणि साम टीव्हीच्या बातमीनंतर आता नाशिकमध्ये मुजोर रिक्षा चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काठेगल्ली सिग्नलवर रिक्षा चालकाकडे वाहतूक पोलिसांच्या अंगावर रिक्षा घालण्याचा प्रयत्न केला गेला होता. पोलिसांनी रिक्षा चालकाकडे लायसन्स मागितलं, मात्र चालकानं लायसन्स न दाखवता हुज्जत घातली. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आता साम टीव्हीच्या बातमीची दखल घेत मुजोर रिक्षा चालकावर कारवाईचे आदेश दिले. नाशिकमधल्या मुजोर रिक्षा चालकाचा व्हिडिओ साम टीव्हीनं दाखवला होता आणि साम टीव्हीच्या बातमीनंतर आता नाशिकमध्ये मुजोर रिक्षा चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काठेगल्ली सिग्नलवर रिक्षा चालकाकडे वाहतूक पोलिसांच्या अंगावर रिक्षा घालण्याचा प्रयत्न केला गेला होता. पोलिसांनी रिक्षा चालकाकडे लायसन्स मागितलं, मात्र चालकानं लायसन्स न दाखवता हुज्जत घातली. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आता साम टीव्हीच्या बातमीची दखल घेत मुजोर रिक्षा चालकावर कारवाईचे आदेश दिले.